नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 5 जून 2024 रोजी संपन्न होणाऱ्या सोनहिरा केसरी 2024 या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्र किंग कोहिनूर हिरा हा पुन्हा एकदा चाललेला आहे आणि तो हिरा म्हणजे आपला bakasur पुन्हा एकदा सोनहिरा मैदानामध्ये रवाना झालेला आहे. थोड्याच वेळात मैदानामध्ये पोहोचेल आणि ह्या सोनहिरा केसरी 2024 या मैदानामध्ये आपला कोहिनूर हिरा कसा चमकतोय हेच आपल्याला थोड्या वेळात कळेल, कारण लवकरच सोनहिरा केसरी मैदान सुरू होईल आणि पुन्हा एकदा लवकरच आपल्या सर्वांना bakasur पळताना दिसेल. मित्रांनो, हा असा एक हिरा आहे की दर आठवड्यात 3-4 वेळा चमकतो. असा हिरा आपण पाहिला नाही, असा हिरा झाला नाही आणि पुढेही होणार नाही. असाच आज हिरा पुन्हा एकदा चमको ही सर्वांची इच्छा. काय होतंय ते पाहूयात मैदानामध्ये. असेच अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.